गुरुवार वीस मार्च पुण्यातल्या चंदननगर परिसरात राहणारा अडतीस वर्षांचा madhav tiketi आपल्या तीन वर्षांच्या मुलाला घेऊन बाहेर पडला. रात्र झाली तरी त्या दोघांचाही काहीही पत्ता लागला नाही. त्यामुळं माधवच्या बायकोनं माधव आणि आपला मुलगा हिम्मत बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी या दोघांचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी परिसरातले सीसीटीव्ही तपासले तेव्हा आपल्या मुलाला घेऊन घरातून निघालेला माधव संध्याकाळनंतर एकटाच फिरत असल्याचं पोलिसांना दिसलं. त्यामुळं तीन वर्षांचा चिमुकला हिम्मत नक्की कुठे गेला हे काही कळायला मार्ग नव्हता. पोलिसांनी तांत्रिक गोष्टींच्या आधारे माधवचा शोध घेतला. त्याच्याकडे हिम्मतबद्दल चौकशी केली तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. माधवनंच आपल्या तीन वर्षांच्या मुलाची हत्या करून त्याला संपवल्याचं तपासामध्ये उघड झालं. बायकोच्या असलेल्या अनैतिक संबंधांच्या संशयाच्या रागातून माधवनं निष्पाप हिम्मतची हत्या केली. पण मोठ्या मुलीची परीक्षा नसती तर कदाचित हिम्मत वाचला असता अशीही चर्चा आता सुरू झाली आहे. पुण्यात तीन वर्षांच्या हिम्मतची त्याच्या बापानं हत्या कशी केली, पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला आणि परीक्षेमुळे हिम्मतचा घात झाल्याची चर्चा का होते, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Swarupa आणि madhav tiketi हे दाम्पत्य मूळचं आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणमचं, पण I T engineer असलेल्या माधवला पुण्यामध्ये नोकरी लागली आणि हे कुटुंब दोन हजार सोळामध्ये पुण्यात राहायला आलं. पुण्यातल्या चंदन नगर परिसरातील तुकाराम नगर इथल्या रतन पेस्टिज बिल्डिंगमध्ये हे राहत होते. माधव आणि स्वरूपा यांना दोन मुलं, आठ वर्षांची मोठी मुलगी, तीन वर्षांचा मुलगा हिम्मत. गुरुवारी वीस मार्चच्या दुपारी साडेबारा वाजता माधव आपला मुलगा हिम्मतला घेऊन घराबाहेर पडला. पण संध्याकाळ झाली तरी माधव आणि हिम्मत घरी आले नाहीत. त्यामुळं स्वरूपा काळजीमध्ये पडली. ती माधवला सारखे फोन करत होती, पण तो फोन उचलत नव्हता. त्यामुळं घाबरलेल्या स्वरूपानं चंदननगर पोलीस स्टेशन गाठून माधव आणि हिम्मत बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. त्या तक्रारीनंतर पोलिसांनी लगेचच तपासाला सुरुवात केली. सुरुवातीला परिसरातले सीसीटीव्ही तपासल्यानंतर काही फुटेजमध्ये माधव आणि हिम्मत एकत्र जात असल्याचं पोलिसांना दिसून आलं. पण संध्याकाळी पाचच्या नंतर माधव हा एकटाच फिरत असल्याचं पोलिसांना दिसून आलं. त्यामुळं त्याच्यासोबत असलेला तीन वर्षांचा हिम्मत नक्की कुठे गेला, तो माधवपासून वेगळा कसा झाला याचा कोणताच क्लू सापडत नव्हता. पण पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे माधवचा मागोवा काढायला सुरुवात केली. तसंच त्याचा फोनही ट्रॅक करण्यात आला. तेव्हा माधव वडगाव शेरीतल्या एका लॉजवर असल्याचं पोलिसांना समजलं. पोलीस ताबडतोब त्या लॉजवर गेले. ते माधव दारूच्या नशेमध्ये पडल्याचं पोलिसांना आढळून आलं. त्याला कसलंही भान नव्हतं. त्याच्याकडं हिम्मतबद्दल चौकशी केल्यावर त्याला काहीही सांगता येत नव्हतं. पोलिसांनी रात्रभर त्याला ताब्यात ठेवलं. शुक्रवारी पुन्हा त्याच्याकडे चौकशी करण्यात आली. त्यावेळी माधवनं आपला मुलगा हडपसर इथून बेपत्ता झाल्याचं पोलिसांना सांगितलं. आपण दारूच्या नशेमध्ये होतो. त्यावेळी हडपसर बस स्टँडवर सिगरेट ओढत असताना हिम्मत अचानक कुठे बेपत्ता झाला हे आपल्याला कळालंच नाही असं माधवनं पोलिसांना सांगितलं. पण माधव नक्कीच काहीतरी लपवतोय, तो आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय असा संशय पोलिसांना आला. त्यामुळे पोलिसांनी त्याची आपल्या पद्धतीनं चौकशी केली. तेव्हा तीन वर्षांच्या हिम्मत सोबत नक्की काय झालं याचं धक्कादायक उत्तर समोर आलं. नराधम बाप माधवनच आपल्या तीन वर्षांचा मुलगा हिम्मतची गळा चिरून हत्या केल्याची कबुली माधवनं पोलिसांना दिली. त्यानंतर या हत्येमागचं कारणही समोर आलं. माधवनं सांगितलेली माहिती आणि पोलीस तपासातून या संपूर्ण प्रकरणाचा धक्कादायक घटनाक्रम पुढे आला आहे. दोन महिन्यांपूर्वी I T engineer असलेल्या माधवची नोकरी गेली. काही कारणांमुळे त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. त्यामुळं गेल्या दोन महिन्यांपासून तो बेरोजगार होता. पण गेल्या काही वर्षांपासून माधव आणि त्याची पत्नी स्वरूपामध्ये सातत्यानं वाद होत होते. या वादाचं कारण होतं ते म्हणजे त्याच्या पत्नीवर असलेला संशय. स्वरूपाचे बाहेर कोणाशी तरी संबंध असल्याचा संशय माधवला होता. त्यामुळं तो त्यावरून सारखा स्वरूपाशी भांडायचा. त्याला दारूचं व्यसनही होतं. त्यामुळं तो रोज दारू पिऊन घरी यायचा, स्वरूपाशी वाद घालायचा. आपल्या दोन्ही मुलांसमोर त्यांची ही भांडणं विकोपाला जात होती. बायकोच्या चारित्र्यावर संशय घेतानाच तीन वर्षांचा मुलगा हिम्मत हा आपला मुलगा नसल्याचंही माधव बडबडायचा. त्याच्या या वागण्याला आणि सततच्या भांडणांना स्वरूपा वैतागली होती. त्यामुळेच काही दिवसांपूर्वी स्वरूपा आपला मुलगा हिम्मतला घेऊन विशाखापट्टणमला आपल्या घरी निघून गेली होती. तर आठ वर्षांच्या मुलीची शाळा असल्यामुळं ती माधव सोबत पुण्यातच राहत होती. आता मुलीच्या परीक्षा सुरू झाल्यामुळं स्वरूपा हिम्मतला घेऊन काही दिवसांसाठी पुन्हा पुण्यामध्ये राहायला आली होती. पुण्यात आल्यावर माधव पुन्हा एकदा आधीसारखे तमाशे करायला लागला. गुरुवारी सकाळी मुलगी शाळेत गेली असताना त्यानं बायकोशी वाद घालायला सुरुवात केली. त्या आवाजानं हिम्मत झोपेतून जागा झाला. त्याला पाहून माधवच्या रागाचा पारा आणखी वाढला आणि त्यानं हिम्मतला घराच्या बाहेर काढलं. दुपारपर्यंत हिम्मत घराबाहेर बसून होता. माधवनं स्वरूपालाही दार उघडू दिलं नाही. दुपारी वाद शांत झाल्यानंतर माधवनं दरवाजा उघडला आणि साडेबारा वाजता तो हिम्मतला घेऊन घराबाहेर पडला. मुलीला शाळेतून घेऊन येतो असं माधवनं बायकोला सांगितलं. पण घरातून निघतानाच माधव हिम्मत सोबत डोक्यात सैतानी विचार घेऊन निघाला होता. तीन वर्षांच्या चिमुकल्या हिम्मतच्या हत्येचा. त्यानं हिम्मतला सोबत घेत बाईकवरून थेट खराडी गाठलं. तिथल्या एका बारमध्ये जाऊन त्यानं दारू प्यायली, ती सुद्धा तीन वर्षांच्या हिम्मत समोर. बारमधून हिम्मतला घेऊन तो एका सुपर मार्केटमध्ये गेला.
तर त्यानं एक धारदार चाकू खरेदी केला. मग खराडी दर्ग्यासमोरच्या फॉरेस्ट पार्क परिसरात एका निर्जन स्थळी जाऊन माधवनं धारदार सुऱ्यानं हिम्मतचा गळा चिरून ती निर्घृणपणे हत्या केली. हे सगळं घडत असताना मुलीला शाळेतून घेऊन येतो असं सांगून घरातून निघालेला माधव दुपार होऊन गेली तरी घरी आला नव्हता. त्याची मुलगी ही बसनं घरी परत आली. मग माधव आणि हिम्मत नक्की गेले कुठे म्हणून स्वरूपाला काळजी वाटू लागली. माधव फोनही उचलत नसल्यानं अखेर तिनं रात्री पोलिसात धाव घेऊन तक्रार दिली. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासल्यानंतर माधव गुरुवारी दुपारी अडीचच्या सुमारास हिम्मत सोबत शेवटचा दिसून आला. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजताच्या फुटेजमध्ये माधव एकटाच चंदननगर परिसरामध्ये कपडे खरेदी करताना दिसला. त्यानंतर त्यानं वडगाव शेरीतल्या लॉजवर जाऊन रूम बुक केली आणि तिथं जाऊन तो भरपूर दारू प्यायला. पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस केल्यावर त्यानं या सगळ्या प्रकाराची कबुली दिली. त्यानंतर पोलीस त्याला हिम्मतचा मृतदेह शोधण्यासाठी घटनास्थळी घेऊन गेले. त्यानं त्याचा मृतदेह नगर रोड दर्ग्याच्या बाजूला पराशर सोसायटी विमानतळ परिसरातल्या जंगलामध्ये निर्जन स्थळी टाकून दिला होता. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. पोलिसांनी माधवला अटक केली असून त्याच्यावर हत्या आणि पुरावे नष्ट करण्याच्या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. बावीस मार्चला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी टी एस गायगोले यांच्या न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांच्या वतीनं सरकारी वकिलांनी अधिक तपासासाठी आरोपीला पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. यावेळी युक्तिवाद करताना सरकारी वकील दिलीप गायकवाड म्हणाले की आरोपीनं केलेला गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे. आरोपीनं स्वतःच्या मुलाचं अपहरण करून त्याला निर्जन स्थळी नेलं, तिथं त्याचा गळा कापून खून केला आहे. यासाठी त्यानं वापरलेला चाकू कुठून आणला, तसंच गुन्ह्यासाठी वापरलेली दुचाकी कुठं आहे याबाबत तपास करायचा आहे. गुन्हा करताना त्याच्या अंगावर असलेले कपडे त्यानं कुठं टाकले याचा तपास करायचा असून ते हस्तगत करायचे आहे. त्यामुळं आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी वकिलांकडून न्यायालयामध्ये करण्यात आली. त्यानुसार कोर्टाने माधव टिकेतीला अठ्ठावीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण माधवच्या त्रासाला कंटाळून त्याची बायको स्वरूपा आपल्या मुलाला घेऊन आधीच विशाखापट्टणमला निघून गेली होती. पण मुलीच्या परीक्षेमुळं तिला पुन्हा पुण्यामध्ये यावं लागलं. पुढे सगळं होत्याचं नव्हतं झालं. जर मुलीच्या परीक्षेसाठी स्वरूपा हिम्मतला घेऊन घरी परत आली नसती तर तीन वर्षांच्या चिमुकल्या हिम्मतचे प्राण कदाचित वाचले असते, अशी ही चर्चा आता सुरू आहे. त्या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.